मुंबईत आतापर्यंतची सर्वात महागडी लक्झरी फ्लॅट विक्री झालेली आहे. वरळी थ्री सिक्स्टी वेस्ट या टॉवरमध्ये तेवीस फ्लॅटची तब्बल बाराशे कोटींना विक्री झालेली आहे. डीमार्टचे संस्थापक राधाकृष्ण दमानी यांनी त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार आणि निकटवर्तीयांसाठी तेवीस फ्लॅट्स खरेदी केलेत. त्याची किंमत साधारणपणे बाराशे कोटीच्या घरात आहे. हे फ्लॅट्स व्यावसायिक सुधाकर शेट्टी यांनी विकलेत. यातील प्रत्येक फ्लॅट पाच हजार स्क्वेअर फुटाचा आहे. सर्व सुखसोयींनी सुविधांनी युक्त अशा या फ्लॅटची प्रत्येकाची किंमत पन्नास ते साठ लाख रुपये आहे. विशेष म्हणजे या फ्लॅटची विक्री डिस्काउंटसह झाल्याचं या क्षेत्रातील जाणकार सांगतात. या खरेदीबाबत पाच महिने वाटाघाटी सुरू होत्या. अखेर शुक्रवारी यावर शिक्कामोर्तब झालंय.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.